नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वाती, कोमल, लकी, इंद्रा हे चौघेही त्यांच्या जुन्या फोटोंच्या अल्बममध्ये त्यांचे फोटोज पाहत असतात आणि त्याच्यानंतर इंद्रा त्यांना जुन्या आठवणी सांगत असते. तर मग आता इंद्रा लगेच स्वातीबद्दल सांगू लागते की कुठेही जरी गेली ना तरी नुसती रडतच राहायची, म्हणून आम्ही तिला गळका नळ म्हणायचो. तर मग आता इंद्राचं हे सगळं बोलणं पाहता कोमलसुद्धा आता स्वातीला चिडवत म्हणते आणि जरासुद्धा जुईने टायटाय केलं ना तर लगेच म्हणते, बेबी असं रडायचं नाही हा. सगळेच आता इकडे स्वातीवरती हसत असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे लकीची गर्लफ्रेंड म्हणजेच की आरती तिचा प्रेग्नन्सी रिपोर्ट पाहते आणि तिचा प्रेग्नन्सी रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आल्यामुळे आरती आता खूपच घाबरून गेलेली असते. आता नेमकं तिला काय करावं आणि काय नको करावं काहीच समजत नसतं. ती पूर्ण या गोष्टीमुळे हादरून गेलेली असते. आता ती लकीला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती लकीला फोन करते, पण मात्र लकी आणि ते चौघेसुद्धा मस्ती करत असतात. लकीचा मोबाईल हा चार्जिंगवरती असतो आणि तो सायलेंट असतो आणि लकीचं त्याच्या मोबाईलकडे लक्षसुद्धा नसतं. ते सगळे फोटोज बघत असतात. आरती इकडे लकीला फोन लावण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र लकी काय आता आरतीचा फोनच उचलत नसतो, कारण लकीचं त्याच्या मोबाईलकडे लक्षच नसतं. तर मग आता लकीचा लहानपणीचा फोटो पाहता स्वाती खूप हसायला लागते. तर मग आता लकी स्वातीला म्हणतो, तू दरवेळी हा फोटो पाहिल्यानंतर हसतेस का गं? याच्यावरती स्वाती लकीला उत्तर देत म्हणते, कारण मला तेव्हाचा किस्सा आठवल्याने हसू येतं. कोमलसुद्धा हसत असते. तर लकी आता कोमलला ओरडत म्हणतो, तू का हसतीयस? तुझा तेव्हा जन्म तरी झाला होता का? पण मात्र कोमल म्हणते, यांनी इतक्यांदा तो किस्सा सांगितलाय ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तेव्हा माझा जन्मच झाला होता. तर त्या तिघीसुद्धा तो फोटो पाहता खूप हसत असतात. तर एक फोटो असा असतो की त्याच्यामध्ये लकी सागरकडे काहीतरी मागत असतो. तर मग कोमल म्हणते, हा फोटो बघ ना, त्यात सुद्धा लकी काहीतरी सागरदादाकडे मागतोच आहे. याच्यावरती लगेच स्वाती म्हणते, त्यात काय जुना आहे, तो आत्तासुद्धा सागरकडे काही ना काहीतरी मागतच असतो. शाळेत असताना म्हणायचा की भाई मला मदत कर आणि आत्ता म्हणतोय की ब्रो मला पैसे दे, काही ना काहीतरी चालूच असतं. तर मग त्यांच्या दोघींचंही असं बोलणं पाहता लकी आता इकडे शांत होतो. कोमलसुद्धा लकीला चिडवत म्हणत असते, हा अजूनसुद्धा पेट्रोलचे पैसे ना सागरदादाकडेच मागतो आणि याच्यामुळे आता लकीला खूप गिल्टी फील होत असतं आणि तो खूप चिडतो. स्वाती म्हणत असते की याचं भाईशिवाय पानसुद्धा नाही हलत, हा भाईवरती इतका डिपेंड आहे. कोमलसुद्धा म्हणत असते, मला तर असं नाही वाटत की आयुष्यामध्ये काहीतरी करेल म्हणून. लकीला कोमल आणि स्वाती यांच्या दोघींचंही बोलणं खूप मनावरती लागलेलं असतं, त्याच्यामुळे लकी आता चिडतो, लगेच तिकडं उठतो आणि बाजूला निघून जातो. इंद्रा आणि ते तिघीसुद्धा लकीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण लकी काय ऐकतच नाही, तिकडनं लगेच निघून जातो. इंद्रा लगेच आता स्वाती आणि कोमलला विचारते की तुम्हाला त्याला चिडून नेमकं मिळालं तरी काय? पण मात्र कोमल इंद्राला सांगते की अगं मी मस्करी करत होतो. इंद्रा म्हणत असते, तुम्ही तिघेही करत होत्या का मस्करी, पण मात्र त्याचं तोंड आता कडू झालं ना.
किती वाईट वाटलं बघ ना त्याला, गेला निघून. याच्यावरती स्वाती लगेच म्हणते, अगं वाईट वाटलं ना तर वाटू दे, काहीतरी करेल तरी. तर मग त्याच्यानंतर ते तिघीसुद्धा पुढचे फोटोज पाहायला लागतात. इकडे आरती तर लकीला कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र लकीचा फोन इकडे चार्जिंगला असतो. इकडे आता आरती वैतागते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, हा लकी तर फोनसुद्धा नाही उचलत आहे. आणि आता आरतीला नेमकं काय करावं हे काहीच समजत नसतं. तिच्या मनामध्ये हा मोठा प्रश्न पडलेला असतो की घरी आता नेमकं मी सांगू तरी काय. आरती आता स्वतःशीच विचार करत असते, जेव्हा माझं पोट दिसायला लागेल तेव्हा मी ते कसं लपवू. तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे त्या तिघीसुद्धा फोटोज पाहत असतात. तर तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि त्यांना विचारते की काय चाललं हे सगळं. याच्यावरती लगेच इंद्र सागरचा लहानपणीचा फोटो हा मुक्ताला दाखवत म्हणते, ओळख बरं कोण आहे हा. तर मुक्ता फोटोज पाहते आणि म्हणते, हे तर सागर आहेत. इंद्रा आता लहानपणीची गंमत ही मुक्ताला सांगत असते. इंद्रा मुक्ताला सांगत असते, माझ्या सागरला लहानपणी सगळे किसना म्हणायचे आणि माझ्या सागरचे लहानपणी ना असे कुरळे कुरळे केस होते. तेवढ्यात लगेच तिथे सागर येतो आणि इंद्रा मुक्ताला अशा लहानपणीच्या गमती सांगतेय, त्याच्यामुळे सागरला खूप वेगळं वेगळं वाटत असतं. इंद्रा सांगत असते की चाळीतल्या बायका सगळ्या लहानपणी सागरला अशा मांडीवरती घेऊन बसायच्या आणि सगळ्या मुली सागरच्या अशा पाप्या घ्यायच्या. ते सगळं ऐकल्यानंतर सागरला तर खूपच वेगळं फील होत असतं. पण मात्र इकडे मुक्ता, स्वाती, कोमल या तिघीसुद्धा सागरवरती खूप हसत असतात. त्याच्यानंतर सागर आता तो त्यांच्या समोरचा अल्बम हा स्वतःकडे घेतो आणि इंद्रावरती ओरडत म्हणतो, आई काय गं तुझं हे, दरवेळी तोच फोटो दाखवतेस आणि सेम स्टोरी सगळ्यांना सांगत असतेस. इंद्रा म्हणत असते, पण तुला काय इतकं राग येतो, मी दुसऱ्या कोणाला सांगते का, तुझ्याच बायकोला सांगते ना. स्वाती सागरकडे अल्बम मागत असते आणि त्याला म्हणत असते, बाई सांगू दे ना, त्या लहानपणीच्या आठवणी आहेत. पण मात्र सागर काय अल्बम देतच नाही. इंद्रा म्हणत असते, अरे हे फोटो पाहिले ना तर मला सगळे जुने दिवस आठवतात. कसे दिवस काढले आम्ही, चार पोरं पदरात, घरासाठी वनावना फिरत होतो, जे मिळेल ते वाटून प्रेमानं खात होतो. आई एकविरीच्या कृपेने सागर शिकला, नोकरीला लागला, घर बांधलं, 2 गाड्या घेतल्या आणि आता ते जुने दिवस विसरायचे का? मुक्तासुद्धा खूप कौतुकाने इंद्राचं ते सर्व बोलणं ऐकत असते आणि तिलासुद्धा सागरचा खूप अभिमान वाटत असतो. आता मुक्ता म्हणते, हो खरंच ती खूप भारी फिलिंग्स असते आणि तुम्ही काय करता, माझे आईबाबासुद्धा तेच तर करत बसतात ना, माझे जुने फोटोज बघत बसतात. त्या अल्बममध्ये ते माझं बालपण आणि स्वतःचं तरुणपण शोधत राहतात. त्या आठवणी खरंच खूप छान असतात आणि याचा बेस्ट पार्ट म्हणजे आपण जेव्हा ह्या आठवणी बघतो तेव्हा फक्त आपल्या चेहऱ्यावरती हसूच येतं. आणि आता मुक्ता सागरला चिडवत म्हणते, एखादा कृष्णाचा फोटो म्हणूनच तर बघायला मिळतो ना, मला अजून पण फोटोज बघायचे. आणि मुक्ता सागरकडनं तो अल्बम घेते आणि फोटोज पाहायला लागते. सागर आता वैतागतो, चिडतो आणि तिकडनं निघून जातो. तर इंद्रा लगेच म्हणते, आता बघा हा पण चिडला, या पोरीना खूप अवघड आहे यांचं, मगाशी लकीला चिडवलं आणि आता सागऱ्याला. पण मात्र मुक्ता आणि ते तिघे हसत असतात आणि फोटोज बघत असतात. तर मग त्याच्यानंतर इकडे आरती स्वतःशीच विचार करत असते, याला किती फोन लावायचे, हा फोन का नाही उचलत आहे.
त्याच्यानंतर इकडे आरती सागरला परत फोन लावते, पण मात्र इकडे मुक्ता फिल्टर कॉफी करायची म्हणून तिकडनं उठते आणि तेवढ्यात मुक्ताचं लक्ष हे लकीच्या मोबाईलकडे जातं. मुक्ता इकडे लकीचा फोन उचलते, पण आरती लगेच तेवढ्यात बोलून जाते की लकी मी प्रेग्नंट आहे. पण मात्र इकडे स्वाती लगेच मुक्ताला बोलते, मुक्ता माझ्यासाठी ब्लॅक कॉफी. कोमल देखील म्हणत असते की मला फिल्टर कॉफी चालेल. मग तेवढ्यात इंद्रा लगेच त्यांच्या दोघींना देखील ओरडते. आरतीने त्यांचा फोनवरती आवाज ऐकलेला असतो. इकडे मुक्तासुद्धा म्हणत असते, आरती बोल ना, हॅलो मला तुझा आवाज नाही येते. तर मग आरती लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते की मी लक्कीला फोन लावला होता, मुक्ता मॅम कुठनं आल्या? आणि आरती लगेच फोन बंद करून टाकते. त्याच्यानंतर तेवढ्या तिकडे इंद्रा मुक्ताला म्हणते की लवकर आणते की नाही. मुक्ता लकीचा फोन ठेवून देते आणि तिकडे निघून जाते. पण एवढी तरी गोष्ट चांगली झालेली असते की मुक्ताने आरतीचं काहीही बोलणं ऐकलेलं नसतं. पण मात्र आरतीला असा प्रश्न पडलेला असतो की मुक्ता मॅमने आता माझं बोलणं तरी ऐकलं नसेल ना? आणि आरती आता अजूनच घाबरून जाते. त्याच्यानंतर आता रात्री आरती मुक्ताला भेटण्यासाठी आलेली असते. आरतीला पाहता मुक्ता दार ओपन करते आणि आता आरतीला आतमध्ये बसवते. आरती इकडे घरामध्ये लकीला पाहत असते आणि आता मुक्ता आरतीला पिण्यासाठी पाणी देते. तेवढ्यात तिथे हॉलमध्ये लकी येत असतो आणि लकी आता आरतीला पाहता तिथेच चोरून चोरून त्यांचं बोलणं ऐकत असतो. आता आरती मुक्ताला सांगत असते, मॅम मला बोलायचं होतं थोडंसं, कोणाशी नेमकं बोलावं मला काहीच समजत नव्हतं, म्हणूनच मग मी तुमच्याकडे आले. लकी आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणतो, ही इकडे काय करते, जर हिने वहिनीला आमच्याबद्दल काही सांगितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. इकडे मुक्ता आरतीला म्हणत असते की काय झालं बोल ना. आरती काय बोलणार, तेवढ्यातच लगेच इकडे लकी समोर येतो आणि आरतीला म्हणतो, अरे आरती तू काय करतेस इथे, आपल्याला शोरूममध्ये जायचं होतं, मी तुला फोन करून कळवणारच होतो, कारण त्या गाडीचा डीलर ना आज आपल्याला भेटणार आहे. असं कारण बनवून लकी आता आरतीला तिकडनं घेऊन जात असतो. पण मात्र आता मुक्ता त्यांना थांबवत म्हणते, अरे एवढी काय घाई आहे, आत्ताच तर आली ना ती, पाणी पिऊ दे आणि तुम्हाला गाडीच बघायची आहे ना, त्याच्यामुळे दुसरं कोणीही दाखवेल ना. इकडे सावनी त्यांच्या दोघांचं आणि त्यांच्या सगळ्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि आता सावनीला प्रश्न पडतो की ही नक्कीच काहीतरी गडबड आहे, हा लकी नेमकं असा का वागतोय. त्याच्यानंतर इकडे मुक्ता ही आरतीला थांबवत असते, पण मात्र काय आता लकी ऐकतच नसतो. लकी खूप घाबरून गेलेला असतो आणि आरतीला कसंही करून तिकडलं त्याला कटवायचं असतं. लकी आरतीला खूप घाईघाईतच तिकडनं घेऊन जातो. तर मग आता इकडे सावनीला नेमका प्रश्न पडतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण हा लकी एवढा घाबरला तरी का होता. सावनी इकडे टेबलपाशी येते, पण मात्र आरतीचा प्रेग्नन्सी रिपोर्ट हा तिथे टेबलवरतीच राहिलेला असतो आणि सावनी रिपोर्ट पाहता तिला समजतं की नेमकं ही आरती आणि लकी घाबरला का होता. आता मुक्ताला सुद्धा त्यांचं हे वागणं जरा वेगळंच वाटतं. मुक्ता स्वतःशीच विचार करत म्हणते, हा लकी पण ना 1760 ओळखी आहे त्याच्या, आता हिला गाडी घेऊन देणार की नाही काय माहिती. इकडे आता लकी आणि आरती दोघेही बाहेर येतात. तर मग आता लकी आरतीला म्हणतो, तुला इथे येण्याची काय गरज होती? त्याच्यावरती आरती म्हणते, काय गरज होती म्हणजे, अरे प्रेग्नंट आहे मी. तर हे ऐकल्यानंतर लकीसुद्धा खूप घाबरून जातो. आता लकीच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. इकडे आरती म्हणते, कळलं ना तुला मी इकडे का आले होते ते?
इकडे सावनीसुद्धा आरती आणि लकीच्या मागे आलेली असते. तर मग आता त्यानंतर आता आरती म्हणत असते, एक सिम्पल गोष्ट आहे, तू घरच्या सगळ्यांना खरं खरं सांगून टाक. आणि सावनी तिथेच उभी राहून त्यांच्या दोघांचंही ते सगळं बोलणं ऐकत असते. आरती म्हणत असते, आपण दोघंही लग्न करू म्हणजे सगळं सॉर्ट होईल. तर मग लकीला काय हे सगळं मान्य नसतं. लकी म्हणतो, सॉर्ट होईल काय, याने सगळं कॉम्प्लिकेट करून ठेवशील तू. आरती आता भयंकर चिडलेली असते आणि आरती आता वैतागत लकीला म्हणत असते, लकी अरे या परिस्थितीमध्ये तू माझा विचार कर ना. अरे लकी, तुला माझ्याशी लग्नच नाही करायचं का? लकी आता आरतीला समजावून सांगत तिला लाडीगुडी करत म्हणत असतो, अगं बाळा, याने आपल्यालाच प्रॉब्लेम होतील. तुला माहिती आहे का, या गोष्टी खूपच अवघड होऊन बसतील. आपल्याकडे ॲबॉर्शन करण्याइतपत दुसरा मार्गच नाही आहे. लकीचं आता हे बोलणं ऐकल्यानंतर आरतीला खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे सावणी तर त्यांचं बोलणं ऐकतच असते. लकीचं हे बोलणं ऐकल्यानंतर आरती आता वैतागत म्हणते, दुसरा पर्याय नाही आहे म्हणजे? लकी अरे ही तुझीच जबाबदारी आहे. आरती आता लकीला डायरेक्ट सांगून टाकते की मी ॲबॉर्शन करणार नाही. लकी म्हणत असतो, अगं आरती समजून घे ना मला. याच्यावरती आरती आता म्हणते, मला काहीही नाही ऐकायचं तुझं, या सगळ्याचा आनंद होणं सोड, पण मात्र तुला साधी माझी काळजीसुद्धा नाही वाटत आहे. या 24 तासामध्ये तुला काय निर्णय घ्यायचा आहे ना तो घे आणि मला कळव, नाहीतर मी माझं माझं ठरवेल की मला काय करायचं आहे ते. आरती लकीला 24 तास देते आणि तिकडनं निघून जाते. इकडे लकीला तर भयंकर टेन्शन आलेलं असतं, त्याला काय करावं काहीच समजत नसतं. सावणी आता इकडे लकीकडे येते आणि लकीच्या जखमेवरती आणखी मीठ चोळत म्हणते, लकी तुला काही मदत हवी आहे का? लकी विचारतो, कसली मदत आणि नेमकं झालंय तरी काय? सावणी म्हणते, म्हणजे काहीच नाही झालंय का? आणि आता सावणी लकीला तो प्रेग्नन्सी रिपोर्ट दाखवते. लकीसुद्धा तो रिपोर्ट पाहतो आणि सावणीला म्हणतो, हे तुझ्याकडे कसं आलं? याच्यावरती सावणी म्हणते, हे माझ्याकडे कसं आलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण मात्र आता तू मोठ्या सिच्युएशनमध्ये अडकलाय हे महत्त्वाचं आहे. लकी मला तुला मदत करायची आहे आणि जर हे सागरला समजलं ना तर खूप मोठा घोळ होईल. लकी तर खूपच घाबरून गेलेला असतो. सावणी म्हणते, आता याच भीतीमधनं बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तू आता हे मान्यच करू नको की हे बाळ तुझं आहे म्हणून. सावणी आता लकीला असा सल्ला देत असते की तू एक्सेप्ट करू नको की हे बाळ तुझं आहे म्हणून. सावणी आता लकीला हे सुद्धा सांगत असते की जर का तू एक्सेप्ट केलंस ना तर खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकशील आणि ही जर गोष्ट सागरला कळली ना तर तू खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकशील. सागर तुला धक्के मारत घराच्या बाहेर काढेल. घरातला कुठलाही व्यक्ती तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि याआधीसुद्धा तू खूप माती खाल्ली आहे. प्रत्येक वेळी सागरने तुला प्रत्येक सिच्युएशनमधनं बाहेर काढलं. आता तुला काय करायचं हे तू ठरव आणि तुला माझं ऐकायचं की नाही हे सुद्धा तूच ठरव. सावणी आता लकीला असा फुकटचा सल्ला देते, त्याच्यामुळे लकीला नेमकं काय करावं आणि काय नको करावं हे काहीच समजत नसतं. लकी आता मोठ्या सिच्युएशनमध्ये अडकलेला असतो. लकी आता तिकडनं निघून जातो. तर सावणी आता लगेच स्वतःशीच खुश होत विचार करत म्हणते, मी फक्त एक ठिणगी टाकली आणि आता त्याचा वनवा होईल आणि त्या वनव्यामध्ये जळेल तो मुक्ताचा माज. आता मुक्ता आणि सागर यांच्या दोघांची सुद्धा मान खाली जाते की नाही ते बघतच राहा. सावणी म्हणत असते, आता खरी मज्जा सुरू होईल.
तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सकाळी लकी नाश्ता करण्यासाठी आलेला असतो तर सावनी लकीला घाबरवून देत म्हणते, 24 तास पूर्ण होण्यासाठी आता फक्त 12 तास राहिले, त्याच्यामुळे तू आता नीट विचार कर, नाहीतर ती आरती तुझ्या आयुष्याची वाट लावून टाकेल. आणि आता लकीसुद्धा याच्यावरती विचार करू लागतो आणि सावनीच्या बोलण्यामुळे अजूनच घाबरून जातो. तर मग त्यानंतर इकडे आरती मुक्ताकडे आलेली असते तेव्हा आरतीला गरगरल्यासारखं होतं. मुक्ता आरतीला सावरते आणि तिला विचारते, काय गं आरती, काय झालं? याच्यावरती आरती सांगते की मला गरगरल्यासारखं झालं होतं. आणि मुक्ता तेवढ्यातच आरतीच्या मोबाईलमध्ये प्रेग्नेन्सी गोळ्याचं प्रिस्क्रिप्शन पाहते आणि आता मुक्ता लगेच आरतीला विचारते, आरती हे प्रेग्नेन्सीच्या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन आहे, कोण आहे तो मुलगा? आणि आता आरतीसुद्धा मुक्ताकडे खूप आश्चर्याने पाहत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या Mauli Marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.